भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन सोहळा आणि 77वा प्रजासत्ताक दिन. आज देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950ला देशाचं संविधान लागू झालं. लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं लोकांचं राज्य हा संविधानाचा मूलाधार घेऊन भारतीय प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. आतापर्यंतची वाटचाल आणि आजचा दिवस प्रत्येक भारतीयांच्यासाठी आनंदाचा, अभिमानाचा दिवस आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याच्यासाठी पोलीस संचलन मैदानावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सैनिकांचे सन्माननीय कुटुंबीय, भारतीय सैन्य दलांचे, राखीव दलांचे, पोलीस दलांचे, केंद्र आणि राज्य शासनाचे उपस्थित सेवारत तसेच सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी, उपस्थित बंधू भगिनी, तरुण मित्र आणि आपण सर्वांचं सर्वप्रथम मी या प्रजासत्ताक सोहळ्याच्यासाठी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना तसेच समस्त महाराष्ट्रवासियांना, देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देखील देतो. आजचा दिवस भारतीय प्रजासत्ताकाचा, भारतीय लोकशाहीचा आणि भारतीय स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. भारतीय प्रजासत्ताकाचा उत्सव साजरा करीत असताना ज्या देशभक्तांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी शेकडो वर्षे स्वातंत्र्याची लढाई लढली, घरादाराचा त्याग केला, तुरुंगवास भोगला, बलिदान दिलं, त्या तमाम स्वातंत्र्य सैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मी वंदन करतो. स्वातंत्र्य लढ्याच्या बरोबरीनं गोवा मुक्ती संग्राम, हैदराबाद मराठवाडा मुक्ती संग्राम, संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी ज्या वीरांनी हौतात्म्य पत्करलं त्या वीरांना मी अभिवादन करतो. आपल्या सैन्य दलांनी, निमलष्करी दलांनी, पोलिसांनी, नागरिकांनी प्रसंगी प्राणांचं बलिदान देऊन देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता कायम राखली. त्या सैनिकांना, भारत मातेच्या वीर सुपुत्रांना देखील मी वंदन करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. काल केंद्र सरकारच्या वतीने जाहीर झालेल्या शौर्य व सेवा पदक तसेच पद्म पुरस्कारांच्या मध्ये महाराष्ट्रातील मान्यवरांचा सन्मान हा संपूर्ण राज्याच्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. देशाच्या सुरक्षेसाठी प्राणपणाने सेवा करणाऱ्या पोलीस, अग्निशमन, होमगार्ड आणि सुधारात्मक सेवांच्या 89 अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्याचबरोबर कला, उद्योग, समाजसेवा, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या 15 मान्यवरांना पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्या सर्वांनी महाराष्ट्राची मान देश पातळीवर उंचावलेली आहे. स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता नागरिकांच्या सेवेसाठी कार्य करणाऱ्या शौर्य पदक विजेत्या पोलीस, अग्निशमन, होमगार्ड आणि सुधारात्मक सेवातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तसेच विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महाराष्ट्रातील 15 जणांना पद्म पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यामध्ये श्री धर्मेंद्र यांना कला पद्मविभूषण पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार श्रीमती अलका याज्ञिक यांना कला करता, श्री पियुष पांडे यांना कलेकरता, श्री उदय कोटक व्यापार आणि उद्योगासाठी, तसंच पद्मश्री पुरस्कार डॉक्टर अरमिंडा फर्नांडिस वैद्यकीय सेवेसाठी, अशोक खाडे व्यापार व उद्योगाच्यासाठी, श्री भिकल्या लाडक्या धिंडा कलेसाठी, श्री जनार्दन बापूराव बोथे समाजसेवेसाठी, श्री जुजैर वासी विज्ञान व अभियांत्रिकीसाठी, श्री माधवन रंगनाथन कलेसाठी, श्री रघुवीर तुकाराम खेडकर कलेसाठी, श्री रोहित शर्मा क्रीडा, श्री सतीश शहा कला आणि श्री सत्यनारायण नुवाल व्यापार व उद्योग व श्री श्रीरंग देवाबा लाड कृषी क्षेत्र यांचा समावेश आहे. स्वर्गीय धर्मेंद्र देओल यांना मरणोत्तर पद्मविभूषण, स्वर्गीय पियुष पांडे यांना कला क्षेत्रासाठी मरणोत्तर पद्मभूषण व स्वर्गीय सतीश शाह यांना मरणोत्तर पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. या मान्यवरांच्या कार्य.